तर प्रथम तरी दिलगिरी व्यक्त करतो की मला येण्यास या ठिकाणी उशीर झाला आणि मुलं तर आता उन्हात बसले, त्यामुळे आता परंतु सगळ्यांची नावं नाही घेता सर्व स्थानिक
विद्यार्थ्यांच्या शाश्वत भविष्यासाठी विज्ञान व तंत्रज्ञान आवश्यक: बाळासाहेब क्षीरसागर. विज्ञान प्रदर्शन विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना दिशा देणारे व्यासपीठ. निफाड तालुक्यातील देवगाव येथील श्री डी. आर. भोसले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आयोजित विज्ञान प्रदर्शनाचे आयोजित करण्यात आले. या प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी ओला कचरा, सुका कचरा, जलशुद्धीकरण, अन्न व स्वच्छता, आरोग्य, सांडपाणी व्यवस्थापन आदीसह विविध विषयांच्या कल्पनांनी आपले एकूण 94 प्रकल्प सादर केले. विज्ञान प्रदर्शन हे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना दिशा देणारे एक व्यासपीठ आहे. विद्यार्थ्यांची कल्पनाशक्ती, चिकित्सक वृत्ती व वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करण्याचे काम विज्ञान प्रदर्शनातून होते. विद्यार्थ्यांच्या शाश्वत भविष्यासाठी विज्ञान व तंत्रज्ञान आवश्यक असल्याने नवनवीन संकल्पनांवर आधारित विज्ञान प्रदर्शन ही काळाची गरज असल्याचे असे प्रतिपादन मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर यांनी केले. ते देवगाव येथील श्री डी. आर. भोसले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात आयोजित विज्ञान प्रदर्शनाच्या उद्घाटनप्रसंगी अध्यक्षीय भाषण प्रसंगी बोलत होते. प्रमुख पाहुणे म्हणून संचालक शिवाजी गडाख, शालेय समितीचे अध्यक्ष भाऊसाहेब बोचरे, विनोद जोशी, उच्च माध्यमिक समितीचे अध्यक्ष सचिन बोचरे, अभिनव बाल विकास शालेय समितीचे अध्यक्ष गजीराम खुळे, पोलीस पाटील सुनील बोचरे, सुनंदा बोचरे, अबुभाई कादरी, सुरेश बोचरे, बाळासाहेब कुलकर्णी, वाल्मिक बोचरे, गोरख निलख, सोमनाथ निलख, धनंजय जोशी, मनोहर बोचरे, संतपराव आढागळे, बाळासाहेब मोरे, गोपीनाथ मेमाने, सोमनाथ मेमाने, मधुकर मेमाने, अनिल निकम, प्राचार्य के. एम. गाजरे आदी उपस्थित होते. विज्ञानाच्या प्रगतीमुळे भारताची महासत्तेकडे वाटचाल सुरू असून विद्यार्थ्यांमधून भविष्यातील शास्त्रज्ञ तयार व्हावेत, अशी अपेक्षा संचालक शिवाजी गडाख यांनी व्यक्त केली. मान्यवरांच्या हस्ते रांगोळी प्रदर्शन दालनाचे उद्घाटन करण्यात आले. प्रास्ताविक विज्ञान समिती प्रमुख जे. एस. खैरनार यांनी केले तर सूत्रसंचालन उपशिक्षक दीपक आहेर यांनी केले. Kanda Nagari news Umar Farooq Qadri, Devgaon.